Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
पुरंदर हादरला. एसटीची धडक, दुचाकीवरून जाणाऱ्या पुरंदर तालुक्यातील या गावातील तिघांचा जागीच मृत्यू, गावावर शोककळा. माझे वडील दोन वर्ष तुरुंगात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आठवणी जागवल्या, कंगनाचंही कौतुक. इस्रायल हमास संघर्ष, युद्धबंदीनंतरही हल्ले सुरूच. गाझामध्ये इस्रायलच्या हल्ल्यात शंभर जण ठार. सुनीता विल्यम्सने पुन्हा एकदा अंतराळात चमत्कार केलाय, आठव्यांदा इतिहास रचला, व्हिडिओ आला समोर. शाहरुखच्या मन्नत बंगल्यातही अज्ञाताकडून घुसखोरीचा प्रयत्न, सैफवर हल्ला करणारा हाच तो पोलिसांचा संशय. नारायणगाव येथे भीषण अपघातात नऊ जण ठार तर सात जण जखमी. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण, शासनाचा प्रतिनिधी दुसऱ्यांदा आईकडे दहा लाखांचा चेक घेऊन गेला. विधानसभा निकालानंतर शरद पवार गटाला पहिला धक्का, बड्या नेत्याचा पक्ष सोडण्याचा निर्णय. बारामती हादरली, पोलिसांकडून मोठा खुलासा, नऊ वर्षाच्या मुलाला बापानेच मारलं, तिघांवरही गुन्हा दाखल. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.